कसबा बावडा येथील भाजी मंडईमध्ये अनेक शेतकरी, भाजी विक्रेते तसेच परिसरातील अनेक नागरिक भाजी खरेदी करण्यासाठी येत असतात. परंतु गेले अनेक दिवस मंडईमध्ये पावसाचं पाणी घुसतं, तसेच येथील विद्युत लॅम्प नादुरुस्त असल्याने मंडईला अंधारानं व्यापलाय. यामुळे येथील विक्रेते व नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. या समस्येकडे महापालिकेचं लक्ष वेधण्यासाठी आपच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाचं नेतृत्व शहर सचिव समीर लतीफ यांनी केलं. पाणी निर्गमित करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, परिसरात उजेड व्हावा यासाठी विद्युत लॅम्प बसवण्यात यावेत अशी आंदोलकांनी मागणी केली. ताराराणी मार्केट विभागीय कार्यालयाचे कनिष्ठ अभियंता अवधूत नेर्लेकर, विद्युत विभागाचे सदानंद धनवडे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन मंडईतील कामासाठी दोन लाख चौऱ्याण्णव हजारचं अंदाजपत्रक तयार केलं असून पुढील मान्यतेसाठी पाठवलं असल्याचं सांगितलं. तसेच कामाचे कार्यादेश प्राप्त होताच काम सुरू करण्याचं पत्र आप पदाधिकाऱ्यांना दिलं. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, सुरेश सुर्वे, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, विजय हेगडे, अनिल जाधव, राकेश गायकवाड, संजय नलवडे, रमेश कोळी, मयूर भोसले, स्वप्नील काळे आदी उपस्थित होते.